मित्रांनो, आतापर्यंत ज्या पालकांनी आपल्या मुलांचा RTE अंतर्गत प्रवेश अर्ज भरलेला नाही तर त्यांच्यासाठी आता प्रशासनाने पुन्हा एकदा मुदतवाढ दिलेली आहे. आता 4 जूनपर्यंत पालक आपल्या मुलांचा प्रवेश अर्ज भरू शकतात. RTE कायद्यातील जुन्या नियमानुसार खाजगी शाळांमध्ये रिक्त जागावर प्रवेश मिळावा यासाठी प्रवेश अर्ज करण्यासाठी प्राथमिक संचालनालयातर्फे मुदतवाढ देण्यात आली आहे. पालकांना 4 जूनपर्यंत RTE पोर्टलवर ऑनलाईन माध्यमातून प्रवेश अर्ज करता येणार आहे. राज्य शासनाने RTE कायद्यात केलेल्या बदलांना उच्च न्यायालयाने स्थगिती सुद्धा दिलेली आहे. आता ज्या पालकांनी आपल्या मुलांचा RTE अंतर्गत अर्ज भरलेला नाही तर त्यांना 4 तारखेपर्यंत आता अर्ज भरला जाणार आहे. शिक्षण विभागाने RTEच्या जुन्या नियमानुसार खाजगी शाळांतील रिक्त 25% जागांची माहिती RTE पोर्टलवर अद्ययावत केली आहे. तसेच नव्याने ऑनलाईन माध्यमातून अर्ज स्वीकारण्यासाठी 17 ते 31 मे या कालावधीत मुदत सुद्धा दिलेली आहे. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आणखी काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जात होती, तर आता 4 जूनपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील 9197 शाळांमध्ये 1,04,735 जागा रिक्त आहेत. दिनांक 31 मे रोजी RTE अंतर्गत खाजगी शाळांतील रिक्त जागांच्या दुप्पट 2,30,000 अर्ज प्राप्त झाले आहेत. पालकांचा प्रतिसाद पाहता त्यामध्ये आणखी भर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लॉटरीच्या माध्यमातून शाळेतील प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. RTE अंतर्गत खाजगी शाळांमध्ये रिक्त असलेल्या जागावर प्रवेशासाठी 4 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र त्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये मुदतवाढ मिळणार नाही, तर शिक्षण संचालक यांनी ही घोषणा सुद्धा केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या पाल्यांचा आतापर्यंत RTE अंतर्गत प्रवेश अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर आपल्याला 4 तारखेपर्यंत हा प्रवेश अर्ज हा भरून द्यायचा आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.